अहमदाबाद विमान अपघातामुळे संपूर्ण जगालाच धक्का बसलाय. या विमानात एकूण 242 लोक प्रवास करत होते. यातील फक्त एक प्रवासी बचावलाय. दरम्यान टेक ऑफ केल्यानंतर पुढच्याच काही मिनिटात हा विमान एका इमारतीवर आदळला. त्यानंतर या विमानाचा स्फोट झाला. दरम्यान आता या अपघातानंतर एका महिला ज्योतिषीचं भविष्य खरं ठरल्याचं बोललं जात आहे. या महिला ज्योतिषीने काही दिवसांपूर्वीच या अपघाताचं भाकीत केलं होतं. मिळालेल्या माहितीनुसार एअर इंडिया विमान वाहतूक कंपनीच्या फ्लाईट 171 या विमानाचा अपघात झाला. नियोजित वेळेला उड्डाण घेतल्यानंतर पुढच्याच काही मिनिटात हे विमान खाली कोसळले. विमानात निर्माण झालेल्या तांत्रिक बिघाडामुळे ही दुर्घटना घडल्याचे सांगितले जात आहे. मात्र ब्लॅक बॉक्स सापडल्यानंतर हे विमान नेमके का कोसळले याची माहिती समजू शकणार आहे. या विमानात एकूण 242 प्रवासी प्रवास करत होते. यातील फक्त एक प्रवासी बचावला असून उर्वरित प्रवाशांचा मृत्यू झालाय. याच विमानात गुजरातचे मुख्यमंत्री विजय रुपाणी हे देखील प्रवास करत होते. त्यांचाही या दुर्घटनेत मृत्यू झाला आहे. हा विमान अपघात झाल्यानंतर आता एक्स या सोशल मीडियावर एका महिला ज्योतिषीची चर्चा होत आहे. ॲट्रो शर्मिष्ठा असे या महिला ज्योतिषीचे नाव आहे. या महिलेने 5 जून रोजी एक ट्विट केलं होतं. या ट्विटमध्ये महिला ज्योतिषीने मोठा विमान अपघात होणार असल्याचं भाकीत केलं होतं. इस्रो ही भारताच्या अवकाश संशोधन संस्था जगाला आश्चर्याचा धक्का देणार आहे. या संस्थेकडून अवकाश, उपग्रह अभियांत्रिकी, अवकाश पर्यटन या क्षेत्रात आगामी काळात इस्रो चांगली कामगिरी करणार आहे. नक्षत्रांचा अभ्यास करून मी गेल्या वर्षी 2025 साली विमान अपघात होईल असे सांगितले होते. माझ्या या एक भाकीत केलंही होतं. या भाकितावर मी अजूनही ठाम आहे, असं शर्मिष्ठा या महिला ज्योतिषीने आपल्या ट्विटमध्ये म्हटलं होतं. आता या महिलेचे हेच ट्विट सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या महिला ज्योतिषीचे भविष्य खरे ठरले अशा भावना व्यक्त केल्या जात आहेत. दरम्यान आता या अपघातात मृत्यू झालेल्या प्रवाशांची ओळख पटवण्याचे काम वेगाने केले जात आहे. मृतदेह जळालेले असल्यामुळे त्यांची ओळख पटवणे कठीण झाले आहे. त्यामुळे आता नातेवाईकांना DNAचा नमुना देऊन ओळख पटवण्यासाठी सहकार्य करावे असे आवाहन करण्यात आले आहे.